मे महिन्याची सुट्टी संपून एकदाची शाळा सुरू झाली. आता कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न, आपल्या बाळाला रोज रोज डब्याला काय बरं द्यायचं. तर आज आपण अगदी झटपट होणारा मुलांच्या डब्यासाठी एक मस्त पराठा किंवा बटाटा चपाती कशी बनवायची ते बघणार आहोत. सकाळी जर शाळा असली की खूप जास्त आपल्याकडे वेळ नसतो, कधीतरी उशीर होतो, मग अशा वेळेस अगदी पाच दहा मिनिटात तयार होणारा हा परफेक्ट नाश्ता तुम्ही नक्की करून बघा. पोटभरीचा आहे, मुलांना खूप जास्त आवडेल आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बनवायला सोपं जाईल. आपल्या Cooking ticket Marathi च्या मे महिन्याच्या मसाला ऑफरला तुम्ही अगदी भरभरून प्रेम प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आपले मसाले ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे, फक्त हाय मेसेज करायचा म्हणजे फोटो आणि रेट्स तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय आमची वेबसाईटसुद्धा आहे, वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. मुलांच्या डब्यासाठी बटाटा चपाती किंवा आलू पराठा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण चार मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहे. आता तुमच्याकडे जर उकडून बटाटे नसतील, सकाळी घाईची वेळ असेल तर गरजेपुरते तुम्हाला बटाटे घ्यायचे आहेत, त्याची सालं काढायची आहेत आणि अगदी बारीक किसणीवर तुम्हाला किसून घ्यायचं आहे. ती सुद्धा पद्धत अगदी सोपी आहे आणि त्याचे सुद्धा पराठे किंवा बटाटा चपाती चवीला छान लागते. आता आपण घेतलेले चारही उकडून घेतलेले बटाटे सिम्पली बारीक किसणीवर किसून घेतलेला आहे. हवं असेल तर हाताने मॅश करू शकता, पण हाताने मॅश केल्यामुळे थोडे मोठे मोठे गुठळ्या किंवा तुकडे राहतात, म्हणून शक्यतो आपण इथे किसून घेतलेला आहे. जर तुमचे उकडलेले किंवा कच्चे बटाटे चार असतील तर त्याला बरोबर दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात इथे आपण रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मेजरिंग कप नसतील तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने तुम्ही इथे घेऊ शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे मल्टीग्रेन आटा वापरू शकता, आणखीन जास्त ते हेल्दी होईल. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, तुम्ही इथे रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट वापरू शकता. चमचाभर पांढरे तीळ घातलेले आहेत. मुलांना असं खायला दिलं तर ते अजिबात खाणार नाही, म्हणून त्यांना असं या पदार्थांमध्ये द्यायचं आहे, म्हणजे आपसूक सगळी पौष्टिक जिन्नस त्यांच्या पोटात जातात. पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे, अन्न पचायला मदत होते. अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे, चवीला अगदी मस्त लागतं. एक चमचावर आपण इथे लसूण आलं पेस्ट घेतलेली आहे, म्हणजे सोबतच एक पाच सहा चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. याऐवजी बारीक चिरलेली मेथी किंवा पालक तुम्ही यामध्ये वापरू शकता. गाजर असेल, बीट असेल, वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा किसून तुम्ही यामध्ये वापरू शकता, आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घेणार आहोत. आता ही सगळी जिन्नस छान बटाट्यामध्ये आपण कुस्करून घेणार आहोत. अजिबात सुरुवातीला पाण्याचा उपयोग करायचा नाही, कारण उकडलेला बटाटा आपण इथे वापरल्यामुळे याला बऱ्यापैकी मॉइश्चर किंवा ओलसरपणा असतो. जर तुम्ही कच्चं घेत असाल तर त्याला सुद्धा तुम्ही याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून फक्त चमचाने दोन चमचा आपण इथे साधं पाणी घातलंय. तुम्ही जर कच्चा बटाटा घालून करताय तर पाणी थोडं तुम्हाला इथे जास्त लागेल. आपण इथे उकळून घेतल्यामुळे फक्त दोन चमचे पाणी घालून असा हा चपातीप्रमाणे आपण कणकेचा गोळा मळून घेतलेला आहे.
आणि उकडून घेतलेला बटाटा असल्यामुळे फक्त दोन चमचे आपल्याला इथे पाणी लागलेलं आहे. तुम्ही जर कच्चा घेत असाल तर साधारणतः पाव किंवा अर्धा कप तुम्हाला इथे पाणी लागू शकतं. जसं आपण पोळी चपातीसाठी कणिक कशी भिजवतो अगदी तशीच लुसलुशीत आपल्याला ही भिजवून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी अर्धा चमचा साजूक तूप किंवा तेल तुम्ही इथे वापरू शकता. व्यवस्थित दोन मिनटं चांगलं चोळून चोळून आपण हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर एक पाच दहा मिनिटासाठी तुम्ही हे पीठ झाकून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. आता बऱ्याचदा काय होतं, सकाळची शाळा असली की खूप जास्त वेळ नसतो किंवा सकाळचा नाश्ता कधी कधी असतो, मग अशा वेळेस तुम्ही न भिजवता डायरेक्ट केलं माझ्याप्रमाणे तरीसुद्धा चालू शकेल. मी सुद्धा अजिबात हे पीठ भिजवून वगैरे घेतलेलं नाही. लगेचच आपण असे गोळे करून आपण मुलांच्या डब्यासाठी आलू पराठा किंवा बटाटा चपाती मुलांना देऊ शकतो. तर पटकन असे आपण आवश्यकतेनुसार गोळे करून घेतलेले आहेत. लहान, मोठे, मध्यम आकाराचे जसे करायचे असतील तसे करू शकता. आपण इथे नॉर्मली कणकेचा किंवा पोळी चपातीसाठी कसा गोळा करतो तसा आपण इथे गोळा करून घेतलेला आहे. हातावर छान आपण चोळून चोळून असा हा छान घट्ट गोळा करून घेतलेला आहे. आता पोळीपाटावर घालायचं आहे, थोडंसं गरजेपुरतं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे आणि जशी आपण कणकेची चपाती पोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. फक्त थोडी जाड लाटायची आहे, कारण भरपूर वेळ मौसूत राहण्यासाठी थोडी जाड लाटली की छान लागते. पिठामध्ये उकडून घेतलेला बटाटा घातल्यामुळे हे लाटताना खूप जास्त जोर लावायचा नाही, अगदी हलक्या हलक्या हाताने आपण हे छान लाटून घेतलेलं आहे. अजिबात तुम्ही इथे बघू शकता बाजू चिरल्यासारख्या तुम्हाला इथे दिसत नसतील. अगदी मस्त परफेक्ट एकसारखी छान पोळी किंवा हा पराठा लाटला गेलेला आहे. असं हे उलट सुलट करत दोन्ही बाजूने आपण छान लाटून घेतलेलं आहे. तुम्ही जर नवीन नवीन स्वयंपाक करायला घेत असाल, तुम्ही बॅचलर असाल तर तुम्हाला बनवणं अगदी सोयीस्कर आहे. जर उलटं सुलटं लाटलं जात असेल तर एखाद्या झाकणाने तुम्ही असा गोल आकार देऊ शकता. रोजची पोळी चपातीपेक्षा थोडं जाड आपण इथे लाटून घेतलेलं आहे. आता हवं असेल तर सगळ्या पोळ्या सगळे पराठे असे एकत्र लाटून एकावर एक ताटावर तुम्ही काढून ठेवू शकता. हे सगळे एकत्र लाटले की तुम्हाला भाजणं अगदी सोयीस्कर होईल किंवा तुम्ही एक्सपर्ट असाल तसं हे एक एक तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं आवडेल तुम्ही तसं करू शकता. आता पराठा किंवा हा आलू चपाती भाजण्यासाठी आपण तवा छान गरम करून घेतलेला आहे. नॉर्मली पोळी चपातीसाठी भाजून घेतो अगदी त्याच पद्धतीने हा पराठासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता ही आलू चपाती किंवा बटाटा चपाती साधारणतः एक दोन मिनिटं वरची बाजू सुकेपर्यंत मोठ्या आचेवर आपण भाजून घेतलेली आहे. थोडी बाजू सुकली की बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त भाजून घेणार आहोत. सुरुवातीला पटकन तूप तेल न लावता दोन्ही बाजूने चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. ती दोन्ही बाजूने सुरुवातीला भाजून घेतली की आतमध्ये ती कच्ची राहत नाही आणि खाताना सुद्धा कच्चा फ्लेवर येत नाही, म्हणून शक्यतो चांगली भाजून घेतल्यानंतर आवश्यकतेनुसार तेल किंवा तूप लावू शकता. मुलांच्या डब्यासाठी नाश्ता करताय किंवा हा पदार्थ करताय तर नक्कीच याला साजूक तूप लावा, म्हणजे यातले पौष्टिक गुणधर्म मुलांच्या पोटात जातील. शिवाय तुपामुळे चवीलाही पराठे किंवा कोणतेही पदार्थ छान लागतात आणि बराच वेळ ते मौसूदसुद्धा राहतात. बटाट्याबरोबरच तुम्ही यामध्ये जर मेथी चिरून घातली तर आणखीन जास्त पौष्टिक होईल किंवा कसुरी मेथी असेल तर थोडीशी कसुरी मेथीसुद्धा घालू शकता, म्हणजे आलू कसुरी मेथी पराठा तुमचा खाण्यासाठी तयार होईल. तुम्हाला जे फ्लेवर यामध्ये घालायचे असतील तर तुम्ही वरून ॲड करू शकता. असा हा खरपूस आपला पराठा तयार झालेला आहे. सेम पद्धतीने उरलेले सगळे आपण करून घेणार आहोत.
असे हे पराठे तुम्हाला जर करायचे नसतील तर सेम पीठ थोडं घट्ट मळून घ्यायचं आहे, छोट्या छोट्या पुऱ्या लाटून ते तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी खरपूस मस्त चवीची बटाटा मसाला पुरी खाण्यासाठी तयार होईल. मुलांना देऊ शकता, सकाळी नाश्त्यासाठी तयार करू शकता, दोन दिवस अगदी व्यवस्थित राहतात. तर बघू शकता प्रत्येक आपला पराठा दिसायला किती सुंदर दिसतोय, अगदी खरपूस आणि तितका चवीला छान लागतो. विशेष म्हणजे काय माहिती का, यामध्ये बटाटा घातल्यामुळे भाजत असताना बटाट्याचा जो काही सुगंध घरात पसरला आहे तुम्हाला मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला ही रेसिपी ट्राय करायची आहे. बटाटा चपाती एकदम मऊ लुसलुशीत, तितकी चवीला छान, बनवायला सोपी आणि अगदी मुलांना खूप जास्त आवडणारी. सकाळी नाश्त्याला, मुलांच्या डब्याला, अगदी तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा तयार करू शकता. आदल्या दिवशी बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी सकाळी तुम्हाला घाईच्या वेळेस पटकन करता येईल. जर उकडलेला बटाटा नसेल तर किसून तुम्ही कच्चा बटाटा घेऊन यामध्ये पराठे करू शकता. आता हा आलू पराठा किंवा बटाटा चपाती नुसतीच खायला छान लागते, वेगळं लोणचं किंवा कोणतीही चटणीची अजिबात गरज लागत नाही. जर तुमची मुलं नुसतंच खात नसेल तर लसणाची चटणी आहे, उडदाची चटणी मी तुमच्यासोबत शेअर केलेली होती, तिळकूट असेल, तिळाची चटणी असेल, सगळ्यांबरोबर तुम्ही देऊ शकता. फक्त टोमॅटो केचप मुलांना शक्यतो डब्याला देऊ नका, कारण त्याची सवय मुलांना लावायची नाही. चांगल्या पदार्थ खाण्याची सवय लावायची, आपसूक मुलांना ते पदार्थ आवडतात. तर नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि आपल्या Cooking ticket marathi मसाले घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर आहे, आपली वेबसाईटची लिंकसुद्धा दिलेली आहे, तर नक्की जा आणि नक्की मेसेज करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.